sabudana vada कोणाला नाही आवडत, त्याला त्या sabudana vada छाससोबत खायला खूप मस्त असं लागतात. तर sabudana vada जो आहे क्रिस्पी छान मस्त असा गरमागरम छान असा टम्मा फुगलेला. तर चला पटकन recipe बघूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. जर तुम्ही माझे व्हिडिओ यूट्यूबवर बघत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. नंतर तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर प्लीज फॉलो करायला विसरू नका. पहिल्यांदा तर sabudana vada करण्यासाठी आपल्याला शेंगदाणे लागणार आहे. तर शेंगदाणे छान मस्त असं मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. तर भाजून घेतल्यानंतर त्याचे छिलटे काढून त्याला पाखडून घ्यायचे किंवा स्वच्छ करून घ्यायचे आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याला ग्राइंड करून घ्यायचं. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्राइंड करून घेते. बघा ग्राइंड केलेला आहे आणि अशा प्रकारचा जो आहे शेंगदाण्याचा कूट दिसत आहे. बघा शेंगदाण्याचा कूट झाला की आता समोरचं बघूया. शेंगदाण्याचा कूट झाला, आता आपण बघू साबुदाणा छान मस्त असा भिजवत ठेवलेला होता.
काढून घेते एका भांड्यामध्ये.
तर छानपैकी धुवून घ्या साबुदाण्याला आणि मस्तपैकी असं बिलकुल थोडंसं पाणी ठेवून त्याच्यामध्ये त्याला 5 ते 6 तास चांगला भिजवत ठेवा. तर अशा प्रकारे मोकळा मोकळा साबुदाणा पाहिजे आपल्याला साबुदाणा वडे करण्यासाठी. तर साबुदाण्याचा कूट टाकूया त्याच्यामध्ये, आताच केलेला होता तो. नंतर हिरवी मिरची छान बारीक बारीक काप करून घेतली, तुम्ही आपल्या स्वादानुसार घेऊ शकता. म्हणजे थोडं तिखट पाहिजे असेल तर तिखट, नाहीतर मग मुलं खात असतील तर थोडं कमी तिखट म्हणजे मिरची टाका, हिरवी मिरची. छान कोथिंबीर हिरवी आणि उकडलेला बटाटा. थोडं कढीपत्त्याचे पानं टाका वाटले तर टाका, नाहीतर मग स्किप करू शकता. आता आलू जे आहे छान मस्त शिजवून घेतलेले म्हणजे उकडलेले बटाटे आहे, तर त्याला छान स्मॅश करून घ्यायचे आणि थोडंसं आता जे आहे जिरा टाकून घेऊया थोडा. नंतर मग उपवासाचं मीठ, सेंधा नमक टाकून घेऊया थोडंसं. हे फिक्कं राहते, थोडं जास्त टाका. आणि छान मस्त याला आता हाताच्या मदतीने छान मस्त असं स्मॅश करून घेऊया, एकजीव करून घेऊया आणि मग थापून घेऊया आपले वडे. आणि किंचित थोडी अशी साखर टाकायची आहे, किंचित नाहीच्या बरोबर, आणि मस्त असं हाताने स्मॅश करून घ्यायचं आहे.
चांगलं एकजीव करा, म्हणजे कसे आपले वडे जे आहे सगळे मस्त असे हे लागेल छान मस्त. आणि मग शेवटी एक निंबूसुद्धा पिळू शकता, तुम्हाला जर आंबटपणा पाहिजे असेल तर. तर मी निंबू पिळून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे कोणी टोमॅटो पण टाकतात बारीक बारीक चिरून, तर नसेल टोमॅटो टाकायचे तर निंबू तुम्ही पिळू शकता. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि वडे मस्त असा गोळा घ्या छोटूसा, छोटे छोटेच करा, जास्त मोठे नका करू. आणि त्याचा गोळा करून असं दोन्ही हाताच्या मध्ये मदतीच्या साहाय्याने अशा प्रकारे तुम्ही त्याला छोटे छोटे जे आहे वडे बनवू शकता. तुम्ही मध्ये तुम्हाला जर करावं वाटलं गोल तर तुम्ही मध्ये जे आहे गोल पण करू शकता. बघा अशा प्रकारे करू शकता. आणि मी आता वडे बनवून घेते आणि मग तुम्हाला तळून दाखवते. चला पटकन तळून घेऊया आपण. तेल तापलेलं आहे. तेल साधारण जे आहे एकदम गरम पण नको आणि एकदम थंड पण नको. साधारण जे आहे आपण नेहमी तळण्यासाठी वापरतो तशा टाईपचं तेल गरम करून घ्या आणि मस्तपैकी असे आलटा पालटा करून छान मस्त असे वडे आपले शिजवून घ्या. बघा असे टम्म फुगलेले वडे. तर सोडा वगैरे नाही टाकायचा याच्यामध्ये, चेंज त्याचा जो टेस्ट आहे चेंज होऊन जाते. तर हे बघा अशा प्रकारे तुम्ही मस्त असे टम्म फुगलेले आणि छान असे शिजलेले आहे. 3 तळले आणि 3 गायब झाले, म्हणजे मुलांनी खाऊन घेतले. तर बघू शकता आता पुन्हा तळलेले आहे मी. आणि अशा प्रकारे सगळे वडे आपण तळून घेऊ आणि मस्तपैकी असे सर्व करू. बघा अशी पटकन होणारी recipe आहे, कशी वाटली नक्की सांगा.